आपण तीन तीन मोबाईल घेतलेले आहेत. हा एक घेतलाय आणि हे दोन घेतलाय. मित्रांनो, हर्ष मोबाईलवरती आपल्याला कुपन लागलाय, तर बघू हर्षला किती भेटतात.
पैसा ही पैसा होगा.
स्वतःच्या पैशाने तर तुला काय वाटतंय?
मला असं वाटतंय की इधर से मैं किधर पोहोच गया भाई. वो जिंदा रहता था ना, किसी का नाम.
तर आज मला खूप आनंद होतोय, कारण स्वतःच्या पैशाने मोबाईल घेतलाय त्यामुळे. आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप मोठा आनंद शोधायचा असतो आपण.
क्या बात है सर, क्या बात है sir.
A few minutes later.
मी आता मेकॅनिकल झालेलो आहे. मेकॅनिकलची मी डिग्री कालच घेतली आणि आजपासून गॅरेजवर कामाला लागलेलो आहे.
गॅरेज घेतलाय लेट पण थेट.
मित्रांनो, आता आपण गाडीचं काम वगैरे करून आलो होतो. त्यानंतर मग बघू शकता, आता आपण चाललोय कार चालवायला. माझ्या की एलएस भाई आता ड्रायव्हिंग करतोय. सर्वेश भाईला कार शिकायची आहे, तर सर्वेश भाईनी जाम मनावर घेतलंय.
मित्रांनो, परत आता आयजीला तर आपले बदललेले आहेत. आता भाईजी ट्राय करतोय गाडी चालवायचं.
हा, घे, घे. हा, आता थोडासा.
आणि इन्स्ट्रक्टर आपले मस्त बोलत आहे. आले आले.
सेकंड क्लास पूर्ण.
भाईजी इथे स्पीड लिमिट तोडायचं बघत आहे. 20च्या वर नेत आहे. 20ची स्पीड लिमिट आहे इथे.
15वर चालत आहे, 15 नाही हो.
A few minutes later.
मित्रांनो, आता आपण संध्याकाळी वगैरे झालेलं आहे. तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगपासूनची जी आपली मेन गोष्ट होती ती आता आपण करायला चाललो मोबाईल घेणं. तर मी मात्र 7 वर्षानंतर आज मी फर्स्ट टाईम फोन घेतोय, तो पण माझ्या पैशाने. तर आता आपण निघालो, आता हर्ष वाट बघतो हर्षाला की आपण पुढे नेऊया आणि मी तुम्हाला स्टोरी सांगत राहीन माझ्या जुन्या फोनबद्दलची. मित्रांनो, बघू शकता आपल्या हर्षभाई वगैरे आलेले आहेत. आता इथून निघूया मस्त की. आता रस्त्यातच आहोत, आता निघूया. तर मित्रांनो, आता फायनली आपण निघालेलो तिथून. बघू शकता, मी आहे आता हर्षभाईच्या गाडीवर. आणि आज एकदम स्पेशल गोष्ट अशी आहे की मी पण फोन घेतो आणि आपला हर्षभाई पण एकदम फोन घेतो आज. तर आता आम्ही दोघं निघालेलो आहोत. पुढे आहेत एलएस आणि सर्वेश आणि आपल्याला श्रीजय अलिबागमध्ये भेटणार आहे. त्याला अलिबागमध्ये जाऊन आपण भेटूया.
आपण तीन तीन मोबाईल घेतलेले आहेत. हा एक घेतलाय आणि हे दोन घेतलाय. हा अजय घेतलाय आणि हा कोण घेतलाय? श्रीजयने घेतला. तीन तीन मोबाईल कलेक्शन बघू शकता. झेड झेड फ्लिप. माझा स्वप्न इथं. हर्षने कुठला घेतला? हा घेतलायस ना हर्ष? असं का हा वाला हर्षने घेतलाय. हर्षचा EMIचा सीन चालू आहे. मित्रांनो, हर्ष मोबाईलवरती आपल्याला कुपन लागलाय, तर बघू हर्षला किती भेटतात.
और मस्त में कैश करेंगे, पैसा ही पैसा होगा.
पैसे. हे जे आहेत ना, ह्यांना 2000 लागले. आता हर्षला बघूया किती लागतात. हा पाहिजे, कसं वाटतंय तुला?
एक नंबर वाटतंय. आफ्टर 7 इयर्स स्वतःच्या पैशाने बाय केलाय.
हर्ष, तूच घे. हर्ष घे.
घे.
बॅनरला क्लिक करायचंय, ॲग्री करायचंय, जनरेट कुपन करायचं. कुपन जनरेट झाला, जसं ताईने भेटले 2000 रुपये होते, तसं तुला काही ना काही लागू शकतो. उजव्या हाताने. तुझा लेफ्ट हँड चांगला असला तर लेफ्ट हँड चांगला असला.
हो.
Get coupon. Sorry, sorry, sorry.
ते थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
A few minutes later.
मित्रांनो, आपण शेवपुरी खायला आलेले नाही, आता तुम्हाला यांचा रिव्ह्यू पण सांगेल. तर आलेले आहे शेवपुरी रगडा पॅटीस, म्हणजे दोन शेवपुरी घेतले.
बघू शकता.
चला खाऊया. मित्रांनो, यांनी मोबाईल घेतला तर ह्याचा रिव्ह्यू बघूया. यांनी स्वतःच्या म्हणजे कष्ट करून मोबाईल घेतला स्वतःच्या पैशाने, तर तुला काय वाटतंय?
मला असं वाटतंय की इधर से मैं किधर पोहोच गया भाई. वो जिंदा रहता था ना, किसी का नाम.
बोल बोल.
नाही, जोक सपाट, मजा आली. 7 वर्षानंतर मी हा फोन घेतलाय. मला पप्पांनी तेव्हा 11वीला मी होतो तेव्हा समथिंग गिफ्ट केलता आणि त्यानंतर आता फायनली मी घेतलेला आहे फोन आणि एवढंच बोलायचं होतं.
काय तर त्याला शब्द आठवत नाही.
आठवत नाही.
इमोशनल झालाय तो.
इमोशनल डॅमेज झाला माझा, इमोशनल डॅमेज.
हर्ष, तुला काय वाटतं, एवढ्या स्वतःच्या कष्टाने हे मेहनतीने तू मोबाईल घेतलाय स्वतःच्या हिमतीवर?
तर आज मला खूप आनंद होतोय, कारण स्वतःच्या पैशाने मोबाईल घेतलाय त्यामुळे. आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप मोठा आनंद शोधायचा असतो आपण.
क्या बात है सर, क्या बात है सर.
खूप भारी वाटते,
आ?
खूप चांगलं वाटते, भारी वाटते.
भाईची फिलिंग अवकाशात अवकाशात समजलं तुम्हाला? अवकाश.
श्रीजय, तुला काय वाटतंय? तू पण डायरेक्ट घरी सरप्राईज दिलास, मोबाईल सांगितला पण नाहीस.
अभी घर पे सरप्राइज देना बाकी है. देखो, ये अपना है, ये भी अपना ही है.
मित्रांनो, फायनली आपण घरी वगैरे आलो. बघू शकता माझा NewPhone. <laughs> तर असंच मजा आली आज. आणि तर मित्रांनो, आता आपला नेक्स्ट व्लॉग नक्की एकदम खतरनाक क्वालिटी येणार आहे, कारण का आता आपण एकदम खतरनाक फोन घेतलेला आहे. आता I think so me daily shorts चालू करण्याचा प्रयत्न करणार आहे लवकरच. तर कमेंट बॉक्समध्ये टाका की डेली शॉर्ट्स बघायचे आहेत की नाही. तेच आपले आज सकाळी गेला नाश्ता, सकाळी गेला खायला.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
<laughs> तर कमेंट करायला नक्की. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर बाय बाय. <laughs>